नमस्कार, Shreya CORNER तुमच्या सर्वांचे स्वागत. दिवाळी आली की सगळीकडे फराळाचे पदार्थ बनवण्याचे वेड घराघरात लागलेले असते. आज आपण बनवणार आहोत एक अतिशय खास पारंपरिक आणि सगळ्यांची आवडती रेसिपी, ती म्हणजे ओल्या नारळाची करंजी. ही करंजी म्हणजे आपल्या लहानपणाची आठवण, आईच्या हातची चविष्ट सारण आणि गरमागरम तेलात तळलेली खुसखुशीत कवच असलेली करंजी. आज आपण ही करंजी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी वेळात आणि कमी साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. करंजीचे पीठ कसे मऊ करायचे, सारण किती दिवस टिकेल आणि करंजी तळताना फुटणार नाही ना, यासाठी काही टिप्ससुद्धा देणार आहे. चला तर मग बनवूया ही खवखवीत घरगुती ओल्या नारळाची करंजी. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे व्हिडिओच्या मध्ये मध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स देखील तुम्हाला सांगितलेले आहेत. सुरुवातीला आपण ओला नारळ घेतलेला आहे आणि तो फोडून त्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे केलेले आहेत. हे आपण बारीक होल असलेल्या खिसणीवर खिसून घ्यायचे आहे. नारळाचे छो छोटे छोटे तुकडे केल्यामुळे हे पटकन खिसता येतात आणि या ठिकाणी हा खिसताना सावधगिरीने खिसून घ्यायचे आहे, नाहीतर बोटांना इजा होऊ शकते. बारीक खिसणीने खिस केला तर तो परत मिक्सरवर फिरवण्याची गरज नसते. त्यासाठी होता होईल एवढे तुम्ही लहान होल असलेलीच खिसणी वापरायची आहे. आणि या ठिकाणी आपला सर्व खीस खिसून झालेला आहे. त्यानंतर एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण हा खीस घालून घेणार आहोत. या ठिकाणी खीस केल्यानंतर तुम्ही एक कप किंवा एक वाटी घ्यायची आणि त्याने तो मोजून घ्यायचा. मोजून घेतल्यामुळे रेसिपी एकदम परफेक्ट अशी तयार होते. या कपाप्रमाणे आपण खीस मोजून घेतलेला आहे दोन कप. हा आपण परतून घेणार आहोत. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर हे चांगले परतून घेणार आहोत. ओले खोबरे असल्यामुळे याला ओलसरपणा असतो, त्यासाठी हे आपण सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर कधी कधी कढईला पॅनला लागण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण हा दोन ते तीन मिनिटासाठी अशा प्रकारे कंटिन्यू हलवत राहायचे आहे आणि साईडला देखील लागलेला असतो तो देखील या ठिकाणी स्पॅच्युलाने सर्व एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. हा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा खसखस घालून घ्यायचे आहे. खसखस आणि खीस आपण दोन्ही बरोबरच घालून परतून घ्यायचे आहे. खसखस घातल्यामुळे सारण एकदम टेस्टी असे तयार होते, त्यासाठी खसखस घालून तुम्ही हे चांगले परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला या ठिकाणी आपण नारळ दोन मिनिटासाठी परतलेला आहे, नंतरच खसखस घातलेली आहे. म्हणजे खसखस सुरुवातीला घातली तर ती करपण्याची शक्यता असते, त्यासाठी खीस भाजल्यानंतरच आपण याच्यामध्ये खसखस घालायची आहे. पुन्हा आपण यामध्ये चिरून घेतलेला गूळ एक कप घालायचा आहे, म्हणजे दोन कपासाठी आपण एक कप गूळ वापरलेला आहे आणि चिरून घेतलेला आहे. हे देखील आपण मस्त असे परतून घ्यायचे आहे. जसजसे गूळ परतत जाईल तसतसे मिश्रण आपले ओलसर व्हायला सुरुवात होते, म्हणजे गुळाला पाणी सुटायला सुरुवात होते, कारण ओला नारळ आहे त्यामुळे दो दोन्हीला पाणी सुटले जाते आणि मिश्रण आपले हलके पातळ होते. आणि हे आपण एकदम कंटिन्यू हलवत राहायचे आहे. या ठिकाणी मी गूळ घातलेला आहे, त्याऐवजी तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखर एक कप घालू शकता आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ पाहू शकता मस्त असा वितळलेला आहे आणि मिश्रण आपले ओलसर असे तयार झालेले आहे. या ठिकाणी जसजसे आपण परतत जाऊ तसतसा गूळ यामध्ये वितळला जातो आणि एकदम पातळ असे मिश्रण तयार होते.
त्यानंतर यामध्ये आपण बारीक कट केलेले बदाम घालून घ्यायचे आहेत. हे एक चमचा घातलेले आहे आणि एक चमचा आपण काजू देखील बारीक कट केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. आणि हे सर्व घातल्यानंतर आपण पुन्हा मिश्रण हे चांगले परतून घेणार आहोत. म्हणजे या मिश्रणामध्येच काजू आणि बदाम चांगले परतून घ्यायचे आहेत. हलके परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायचे आहे. शेवटी या ठिकाणी आपण वेलची पावडर घालायची आणि मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. हे पहा, एकदम मस्त असे आपले सारण या ठिकाणी तयार झालेले आहे. हे एका डब्यामध्ये आपण काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही पाहू शकता आपले सारण डब्यामध्ये काढून झालेले आहे. हे पूर्णपणे थंड करायचे आणि नंतरच करंजीमध्ये वापरायचे आहे. या ठिकाणी ही महत्त्वाची टिप्स आहे, ही तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आपण हे साईडला ठेवणार आहोत आणि एकदम सुटसुटीत असे हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेले आहे. त्यानंतर करंजीचे वरील आवरण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पीठ भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा घेताना आपण चाळून घ्यायचा आहे, कारण कधी कधी मैद्यामध्ये कचरा असू शकतो. या कपाप्रमाणे आपण दोन कप मैदा घेतलेला आहे आणि चाळण घेऊन तो आपण चाळून घेत आहोत. या ठिकाणी सर्व मैदा अशा प्रकारे आपण चाळून घ्यायचा आहे. करंजी करताना मैदा व्यवस्थित असा चाळून घेतल्यानंतर करंजी एकदम खुसखुशीत आणि व्यवस्थित अशी तयार होते. म्हणजे आपण जे मोहन घालणार आहोत ते मैद्याला व्यवस्थित असे लागले जाते. त्यासाठी या ठिकाणी सर्व मैदा आपण चाळून घेतलेला आहे. चाळून झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर आपण मीठ घालून घ्यायचे आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यासाठी आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत, म्हणजे वरील आवरण छान असे लागते. आणि नंतर आपण मैद्याला तुपाचे मोहन घालून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. दोन कप मैद्यासाठी आपण दोन चमचे तूप वापरायचे आहे. हे आपले परफेक्ट आणि योग्य प्रमाण आहे. त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचे मोहन देखील करू शकता. तूप गरम झालेले आहे आणि हे गरम झाल्यानंतर मैद्याच्या मिश्रणात घालून घ्यायचे आहे. हे आपले गरम आहे, त्यासाठी आपण यामध्ये हात न घालता सुरुवातीला चमच्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत, नाहीतर कधी कधी हाताला चटके भाजण्याची शक्यता असते. तुपाचे मोहन घातल्यामुळे करंजी एकदम चविष्ट अशी तयार होते. त्यासाठी तुम्ही यामध्ये तुपाचे मोहन घालून घ्या आणि अशा प्रकारे चमच्याने मिक्स करा. हे हलके थंड झालेले आहे, म्हणजे हाताला सोसवेल असे थंड आहे. त्यानंतर आपण हाताने हे चांगले चोळून घेणार आहोत, म्हणजे मैद्याला तूप चांगले चोळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे व्यवस्थित असे आपण चोळून घेतल्यामुळे करंजी एकदम खुसखुशीत अशी तयार होते. याचा मुटका तयार होतोय, म्हणजे आपले हे परफेक्ट असे प्रमाण तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. पाणी घालताना तुम्ही एकदम न घालता थोडे थोडे करून घालायचे, म्हणजे पीठ भिजवताना एकदम परफेक्ट असे आपल्याला समजले जाते. म्हणजे पीठ आपल्याला जास्त पातळही करायचे नाही आणि घट्टही करायचे नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. पुढे तुम्हाला मी दाखवते पीठ आपण कसे भिजवायचे आहे. यासाठी लागेल तसे आपण या ठिकाणी थोडे थोडे पाणी घालत आहोत आणि याचा हलका सैलसर गो-, गोळा करून घ्यायचा आहे.
पीठ आपण मस्त असे चोळून घेतलेले आहे आणि मस्त मळून झालेले आहे. यामध्ये बोटे घातल्यानंतर अशा प्रकारे होतात, म्हणजे आपण हे जास्त घट्टही नाही मळले आणि पातळही नाही. ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा तो थोडेसे घट्ट मळून घ्यायचे आहे आणि हे मळून झालेले आहे. याच्यावरती झाकण ठेवूया. हे पहा, आपण एक ग्लास पाणी घेतले होते, त्यातले आपले पाव ग्लास पाणी शिल्लक राहिलेले आहे, म्हणजे पाऊण ग्लास पाणी याला लागलेले आहे. आणि नंतर आपण हे तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचे, त्यामुळे हे पीठ मुरले जाते आणि लाटायला सोपे जाते. आणि तीस मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. या ठिकाणी पीठ मस्त मुरलेले आहे. हे पुन्हा आपण चांगले मळून घ्यायचे आहे. या ठिकाणी मऊ असे करून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त असे या ठिकाणी पीठ आपण मऊ करून घेतलेले आहे. त्यानंतर या पिठाचा एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर पुन्हा आपण हलका चोळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. असा रोल केला तर गोळे एकसारखे असे तयार होतात आणि एकसारखे गोळे झाले तर करंजी तुमची एकसारखी अशी तयार होते. पोळपट घेऊन त्याच्यावरती अशा प्रकारे आपण याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, एकसारखा असा रोल करायचा म्हणजे याचे गोळे एकसारखे तयार होतात. या ठिकाणी अशाच प्रकारे आपण याचा रोल तयार करून घेतलेला आहे आणि नंतर चाकू घ्यायचा आहे आणि चाकूने याचे एकसारखे आपण कट करून घेणार आहोत. एक एक इंचाचे आपण या ठिकाणी तुकडे करून घेणार आहोत. हे पहा, म्हणजे आपली गोळ्या एकसारख्या होतात, त्या देखील एकसारख्या लहान मोठ्या होत नाहीत, एकसारख्या अशा होतात. त्यासाठी आपण अशा प्रकारे चाकूने हे कट केलेले आहे आणि नंतर हातावर घेऊन याचे लहान आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे आहे. या ठिकाणी जर गोळे सुरुवातीलाच करून ठेवले तर करंजी करायला जास्त वेळ लागत नाही, आपले काम वाचते आणि पटकन अशा करंज्या तयार होतात. प्रत्येक वेळेस पिठामधील एक एक गोळी तोडून घेण्यापेक्षा अशा प्रकारे जर तुम्ही एकदाच गोळ्या कर-, करून घेतल्या तर पटकन अशा करंज्या लाटायला वेळ लागत नाही आणि झटपट अशा ह्या करंज्या लाटून होतात. या ठिकाणी अशाच प्रकारे आपण सर्व गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि ह्या आपण एका भांड्यामध्ये झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ह्या कडक होत नाहीत. त्यानंतर एक गोळा घेऊन त्याला मैदा लावून घ्यायचा आहे आणि त्याची पुरीसारखी लाटून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी अशी लाटी तयार होते. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे मध्यम अशी करून घ्यायची आहे. लाटी लाटताना एकदम सरकन अशी लाटली जाते. तुम्ही पाहू शकता पटकन अशा ह्या लाट्या लाटल्या जातात, कारण याला आपण मैदा लावलेला आहे आणि मैदा लाट लावल्यामुळे एक या लाटायलाही सोप्या जातात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली लाटी तयार करून झालेली आहे. ही अशा प्रकारे मध्यम आकारामध्ये लाटून घेतलेली आहे. याच्या सर्व कडा एकसारख्या अशा लाटलेल्या आहेत, म्हणजे जाडही नाही आणि पातळही नाही, एकदम परफेक्ट अशी आपली लाटून तयार झालेली आहे.
यामध्ये आपण सारण घालून घ्यायचे आहे. सारण घालताना एक ते दीड चमचा घालायचे आहे. सारण हे थंड असायला हवे, गरम सारण करंजीमध्ये कधीही घालायचे नाही. आणि आता दोन्ही कडा एकत्र करून आणायच्या आहेत आणि या आपण अशा प्रकारे हाताने घट्ट अशा बंद करायच्या आहे, म्हणजे अर्धचंद्राकृती करून घट्ट दाबायची आहे. याच्या कडा नीट दाबायच्या, नाहीतर सारण बाहेर येण्याची शक्यता असते. आज आपण ही करंजी साच्यामध्ये न करता याला हाताने मुरड घालणार आहोत. ही मुरड घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. थोडा सराव लागतो, पण एकदा जमली की एकदम करंजी खूप छान अशी तयार होते आणि दिसायलाही एकदम देखणी अशी दिसते. एका टोकापासून सुरू करूया. थोडं पीठ कडेवरून उचलून ते पुढच्या भागावर छोटं पिळून घ्यायचं आणि याला हलका दाब द्यायचा. पुन्हा पुढच्या भागाला पीळ मारून दाब द्यायचा आहे. हे करत आपण संपूर्ण कडा अशा छोट्या मोठ्या मुरड घालायच्या आहे. जर तुम्हाला हाताने मुरड घालणे जमत नसेल तर तुम्ही करंजी कटरने किंवा फोकने म्हणजे काटे चमच्याने याला डिझाईन बनवू शकता. शेवटच्या टोकाला हे नीट दाबायचे आहे, नाहीतर टोक निघाले जाते व सारण बाहेर निघते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे आणि याची डिझाईन पाहू शकता मस्त अशी दिसत आहे. अशीच आपण या ठिकाणी दुसरी करंजी देखील तयार करून घेणार आहोत. पिठाच्या गोळ्याला मैदा लावून घ्यायचा आणि याची लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी लाटताना सर्व बाजूने एकसारखी अशी लाटायची, म्हणजे करंजी आणि परफेक्ट अशी तयार होते. मस्त अशी ही लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही लाटून झाल्यानंतर यामध्ये आपण दीड किंवा एक चमचा सारण घालून घ्यायचे आहे. जेवढे सारण तुम्ही घालाल तेवढी करंजी खाताना एकदम मस्त लागते. जर सारण कमी घातले तर करंजी खाताना फक्त पीठ लागले जाते, त्यासाठी सारण यामध्ये जास्त भरायचे आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे. दाबून घेतल्यानंतर तुम्हाला परत दाखवते मुरड कशी घालायची. अंगठ्याने बाहेर काढायचे पीठ आणि नंतर आत सरकवत जायचे. अशा प्रकारे याला डिझाईन तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्ही सराव केला तर ही मस्त अशी मुरड तुम्हाला देखील घालता येऊ शकते. आणि हे टोक बंद करून घ्यायचे आणि आपली दुसरी करंजी देखील या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण साच्यामध्ये करंजी करून घेणार आहोत. त्यासाठी साचा घेतलेला आहे आणि तयार लाटी यामध्ये घालून घ्यायचे आणि हलके प्रेस करायचे, म्हणजे साच्याचा आकार याला येतो. आणि नंतर सारण घालून घ्यायचे आहे. सारण आपण दीड चमचा घालत आहोत आणि साचा बंद करून घ्यायचा आहे. एकदम घट्ट असा दाबून घ्यायचा, म्हणजे करंजीच्या साईडच्या कडा फुटत नाहीत आणि करंजी तेलामध्ये घातल्यानंतर सुटत नाही. साच्यामध्ये देखील ह्या करंज्या पटकन अशा तयार होतात. या ठिकाणी आपल्या सर्व करंज्या मस्त अशा तयार करून झालेल्या आहेत. ह्या ओल्या कपड्याने आपण झाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे या कपडा झाकल्यामुळे या तेलात सोडल्यामुळे तर करंजी फुटली जात नाही. कढईत तेल किंवा तूप घालायचे आहे आणि हे चांगले गरम करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण एक एक करून करंजी सोडून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण दोन ते तीनच करंज्या यामध्ये घालून मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने हे चांगल्या तळायच्या आहेत. करंजी तेलात घातल्यानंतर ती लगेच उलटायची नाही, एका बाजूने मस्त अशी तळायची आणि नंतर उलटून दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायचे आहे. करंजी उलटताना मुरड घातलेल्या बाजूने ही झाऱ्या लावून उलटायची आहे, म्हणजे ही व्यवस्थित अशी तळली जाते, म्हणजे फुटली जात नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असा याला रंग आलेला आहे आणि हे आपल्या करंज्या तळून तयार झालेल्या आहे. अशाच आपण दुसऱ्या देखील करंज्या तळणार आहोत. करंजी तळताना तेल जास्त गरम नसावे, नाहीतर करंजी पटकन तळली जाते आणि काढल्यानंतर ती आतमध्ये कच्ची राहते, लूज पडते. जर तेल थंड असेल तर करंजी आतून मऊ होते आणि तेल शोषून घेते. त्यासाठी करंजीला तेल गरम करताना मध्यम आचेवरच ह्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व करंज्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. करंजी या ठिकाणी मी तुम्हाला तोडून दाखवते. ही लगेच तुटली जाते, बाहेरून एकदम खुसखुशीत झालेली आहे. आतील सारण तुम्ही पाहू शकता ओल्या नारळामुळे एकदम मऊसर रसाळ झालेले आहे. चव म्हणाल तर एकदम अप्रतिम लागते. गूळ घातल्यामुळे एकदम मस्त आणि टेस्टी अशी ही करंजी तयार झालेली आहे. तुम्ही देखील या दिवाळीला ही नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच दिवाळीच्या आणखीन टेस्टी आणि स्वादिष्ट अशा रेसिपींसोबत.